शेतकरी बंधूंनो, 89 Marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रो, आज 25 ऑगस्ट, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 190 गाड्यांची आवक झालेली आहे. <clears throat> खरं तर आता जो बांगलादेश कांदा निर्यातीचा फुगा फुटला असून शेतकऱ्यांना त्यातून काहीच मिळालेलं नाही. पूर्वीपेक्षाही आज बाजार समितीमध्ये भाव थोडेफार कमीच दिसून येत आहेत. त्यामुळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक दोन तीन आडत्यांचे निलाव पाहणार आहोत.
14.5, 14.5 नाही, 14.5, 14.5, 1500 रुपये, 15, एमले 16, एमले 1600 रुपये, 16.5, एमले 16.5, नाही, एमले साडे कोणी शेतकरी 16.5, 17, 17.5, 1800 रुपये, 1800 रुपये रे आई साहब. अरे 1050, 11, 12.5, 11.75, 11.75, 11.75, संजय 11.75, संजय 11.75, 11.75 रुपये, 12, 12.5, 13 ना, 13, 13 ना, 13, 1300 ना, 13, संजय बेटा फर राजा 1300, 1300, 13, अरे छे हे अरे अरे 13 ना, 13, 13, 13, 1300 ना, 13, 13, 13.5, 13.25, 15, अरे अरे 13.25, 15 छेटा 13.25, कोणा
10 रुपये किलो, 1000 रुपये प्रति क्विंटल. 1600 रुपये प्रति क्विंटल. 800 रुपये प्रति क्विंटल. 800. 18 रुपये किलो, 1800 रुपये प्रति क्विंटल.
1500 रुपये, कोणी 12.5, 15, 12.5, अरे कोणतं कोणतं फाडा 550 रुपये केजी. अरे
5.5 रुपये किलो, 5.5 रुपये किलो.
1000 कोणी शेतकरी दादा हे साडे
1100 रुपये प्रति क्विंटल, 1100.
अरे 2, 3, 4, 5, 6, 6.5.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार शेठ.
बर, काय आपलं नाव?
संजीवन जोगदर.
मुक्काम पोस्ट?
हे बाबळगाव.
तालुका?
बीड.
बर, काय आज काय रेट गेला तुमचा कांदा?
त्याला 12, 12.5, 5 रुपये.
हाच आहे ना तुमचा?
हा, ह्याच हाच याचा, हाच याचा.
हा?
कसा 1250ने गेला?
हा का.
कांदा तर मोठा आहे.
कांदा मोठा आहे, काही मजुराची चूक झाली त्यात.
हा, काय नेमकं झालं?
मिक्स भरला काही थोडाफार, नासका भरला थोडाफार.
हां, म्हणजे डागाळलेले कांदे त्या प्रत्येक बॅगमध्ये थोडे थोडे निघाले का?
हा, चार दोन चार दोन निघले, थोडेफार झालेच नुकसान त्याचे.
हां, मग सुरुवातीला किती काय रेट भेटला होता ह्या कांद्याला?
काय 13-14 भेटला होता.
1400 रुपयाने गेला होता.
हा.
चांगला असतं तर हा कांदा निवड केली असती तर किती रुपये भेटले असते?
गेला असता 15 रुपये.
15 रुपये. बर, परंतु आज निवडीअभावी तुम्हाला जवळजवळ किती 250-300 रुपयाचा फटका आज या ठिकाणी बसलेला आहे.
हा.
<clears throat> तर शेतकरी मित्र, हे असे खराब कांदे त्यामध्ये बॅगेमध्ये कुठंतरी निघालेले आहेत आणि तेवढ्यासाठी खरं तर त्यांना जवळजवळ 300 रुपयाचा फटका या ठिकाणी बसलेला आहे. एकूणच कांदा हा बघा वाळलेला आहे, चांगला आहे. सरासरी कितीचं वक्कल आहे हा? एकूण किती कांद्याचं वक्कल आहे?
आज 90 आणलेला आहे, 90 पाकिट.
90 पाकिट.
हा.
त्यामध्ये हे 1250नं जो गेलंय, जे 1500-1600नं जाणार होतं ते किती पाकिट होते? हां, तर हे सगळ्यात मोठं 48 गोण्याचं वक्कल होतं की ज्यामध्ये त्यांना 300 रुपयेचा या ठिकाणी तोटा झालेला आहे. एकूणच आज सोलापूर बाजार समितीमध्ये जो रेट भेटत आहे त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
शेतकऱ्याचं नुकसानच आहे.
हां
शेतकऱ्याला मनाजोगा भाव भेटतच नाही.
हां हां, बरं बरं.
आज एकरी खर्चा 50,000 रुपये खर्च होतो एकरी.
एकरी 50,000 रुपये खर्च झाला आहे.
आज मजुराचे पण पैसे निघत नाही.
हां हां, मग यावर्षी कांद्याची शेती पूर्ण तोट्यामध्ये आहे.
तोट्यामध्ये.
बरं, एकूण किती क्षेत्र आहे आपल्याकडं?
कांद्याचं 1.5 एकर क्षेत्र आहे.
बर, बाकी दुसरं काय आहे शेतामध्ये?
ऊस आहे काही, सोयाबीन आहे.
हां, काय पावसाचा काय फटका बसला का यावर्षी?
भरपूर फटका बसला.
हां, बर.
उडद मुग उगवायला लागली पावसाने.
हां, म्हणजे यावर्षी किती आहे कांदा, किती केला होता?
1.5 एकर होता यावर.
हां, किती निघाला 1.5 एकरात?
हा, 150-200 पाकिट, 150 पाकिट निघालं.
चाळीमध्ये ठेवला होता का?
हा, चालेल.
हां, म्हणजे यावर्षी तुम्हाला काय पडतळ लागलेली नाही?
काहीच नाही, उलट नुकसान झालं.
नुकसान झालंय. गेल्या वर्षी काय भेटले होते पैसे?
गेल्या वर्षी बरे झाले.
बरे झाले होते. यावर्षी कांद्यानं म्हणजे धोका दिला असंच म्हणावं लागेल.
यावर्षी जवळजवळ 25-30% नुकसान झालं.
हां हां. तर शेतकरी मित्र, हे होते बीड जिल्ह्यातील शेतकरी की ज्यांनी आज निवड करण्यामध्ये थोडीशी महिलांच्या जीवावर निवड असल्यामुळंच त्यांना आज हा फटका बसलेला आहे. तरी यापुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी निवड करताना काळजी घ्या, अन्यथा प्रत्येकाला असा हा दराचा फटका बसू शकतो. सर, आज आपण 89 सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. नमस्कार.